नाशिक मुंबई महामार्गावरती कसारा घाटामध्ये भीषण अपघात, 6 जणांचा जागीच मृत्यू, कंटेनरचा ब्रेक फेल झाल्यानं दुर्घटना. कोट्यवधींच्या टोरेस घोटाळ्याप्रकरणी आज सुनावणी, गुंतवणूकदारांचं सुनावणीकडे विशेष लक्ष. महाड एमआयडीसीमध्ये बांगलादेशींची धरपकड, एका महिलेसह 6 जण ताब्यात, पोलिसांची शोध मोहीम सुरूच. शरद पवारांचं दगाफटक्याचं राजकारण 20 फूट जमिनीमध्ये गाडलं, अमित शहांचा हल्लाबोल. पवार देशामध्ये मंत्री, राज्यामध्ये मुख्यमंत्री होते, पण शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवू शकले नसल्याचीही शहांची टीका. मकर संक्रांतीनिमित्त पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराला आकर्षक रोषणाई, विठ्ठल रुक्मिणी रोषणाईमध्ये नाहून निघाले.